Surprise surprise. Mummy मामा आला नाही का हो ना? लहान लहान पोरांचा काय काय नवीन निघतंय. वाटणी कर चल. हे बघ, एक तेरा एक मेरा, मेरे हा चार तेरे चार मेरे. तू उचलते का? हा नहीं, तेरे तेरे ये तेरे ये मेरे. तर इकडं गाडी थांबवले जरा उशीर आपले पाय मोकळे करायला. What happen bro? हा चिडले जाम. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे उलव्याला. उलव्याला ह्यासाठी चाललो आहे कारण की उद्या मम्मीचा बड्डे आणि मम्मी गावावर नाही गेली उलव्याला ताईच्या इथे. तर आता आपण चाललो आहे केक घेऊन ताईच्या इथे आणि मग तिकडेच बड्डे सेलिब्रेशन वगैरे करू आणि तिथे 1-2 दिवस वस्तीला पण राहूया. ॲक्च्युली आपल्याला गावाला काही जायला भेटलं नाही, तर कसं आहे ulve काय आपल्या घराच्या इथून जवळच आहे, 20 मिनटं ते अर्धा तास. तर आता आपण निघूया, चला मी आणि हर्षदादा चाललो. तर इकडं गाडी थांबवले जरा उशीर आपले पाय मोकळे करायला. What happen bro? हा चिडले जाम. तर आता तिथे गार्डनच्या इथं थांबलं. आपला उलव्याचा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. पाम बीच दाखवतो तुम्हाला. पाम बीच मस्त सामसूम रोड आहे. मी हायवे टू हायवे येत नाही, असा इकडनं येतो. सरप्राईज सरप्राईज. मम्मी मामा आला नाही का हो ना? लहान लहान पोरांचा काय काय नवीन निघतंय खायला.
काय दाखवू? काय दाखवू? तुझी व्हिडिओ. हा घे, तोंडात जाईल तो दाखवून काढ ते खा. वाटणी कर चल. अरे तू चीटिंग करते, थांब. हे बघ, एक तेरा एक मेरा, हाँ दो तेरे दो मेरे, अरे तीन तेरे तीन मेरे, हाँ चार तेरे चार मेरे. तू उचलते का? हाँ ये ले तेरे तेरे, ये ले तेरे, ये मेरे. हा.